Gunjan recipe मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण लिंबाचे आंबट गोड असे लोणचे तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं नऊ ते दहा पिवळी लिंब घेतलेली आहेत आणि आता हे लिंबू आपण स्वच्छ करून घेऊया. लिंबाचं लोणचं करण्यासाठी हिरवे लिंबू वापरू नये, कारण ते कच्चे लिंबू असतात, मग त्याच्यामुळे ते लोणचं आपलं कडवट होण्याची शक्यता असते. आता एक सुती कपडा घेऊन आपण हे लिंबू सुती कपड्यावर काढून घेऊया आणि कोरडी करून घेणार आहोत. आपण लोणचं करत आहोत त्यामुळे पाण्याचा अंश आपल्या लोणच्यामध्ये नको आहे. पूर्णपणे आपले लिंबू कोरडे झाले की एक चॉपिंग बोर्ड घेऊन आपण हे लिंबू कट करून घेणार आहोत. एका लिंबाचे मी आठ फोडी करणार आहे. आणि लिंबूमध्ये असलेले बिया मी सर्व काढून टाकणार आहे, कारण की बियांमुळे लोणचं कडू होते. सर्व लिंबू मी असेच कट करून घेणार आहे. आपले लिंबू कट करून झालेले आहेत आणि त्याच्यातनं मी बिया वेगळ्या केलेल्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन आपण ह्या कट केलेल्या फोडी मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि मिक्सरला हे मी जास्त बारीकही नाही पण थोडंसं आपलं जाडसर असं आपण हे वाटून घेणार आहोत. आपले लिंबाची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण साहित्य मोजून घेऊया. मी इथं एक वाटी लिंबाची पेस्ट किंवा गर घेतलेला आहे. त्यासाठी दोन वाटी मी इथं बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आपण गोडाचा पदार्थ करत आहोत तरी पण आपण इथं चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. आता एक पॅन घेऊन आपण सुरुवातीला या पॅनमध्ये लिंबाचा गर काढून घेऊया. त्यामध्ये बारीक कट केलेला गूळ, मीठ, एक चमचा मीठ घेतलेला आहे मी, काश्मीरी लाल तिखट टाकून आपण स्पॅच्युलाने सर्व एकजीव करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपण हे पॅन गॅसवर ठेवून घेणार आहोत. जसजसं आपला गूळ मेल्ट होईल तसतसं आपलं बॅटर हे पातळ होईल. गुळाच्या पाकातच आपण हे छान असं लिंबाचा गर शिजवून घेणार आहोत.
हे लिंबाचं लोणचं वर्षभर टिकतं आणि शिवाय उपवासाला देखील आपण हे लिंबाचं लोणचं खाऊ शकतो. व्हिटॅमिन सीने भरपूर असलेलं लिंबाचे लोणचं तुम्ही बघू शकता. छान असं आपलं मला एक पंधरा ते वीस मिनटं लागलेले आहेत. मीडियम गॅस फ्लेमवरच मी हे शिजवून घेतलेलं आहे. एक तारी पाक होईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ही गॅसची फ्लेम बंद करायची. तुम्ही बघू शकता हाताला छान अशी एक तार आली की आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि हे पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर काचेच्या बरणीत भरून आपण हे हवं तेव्हा खाऊ शकतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले आंबट गोड लिंबाचे लोणचे तयार झालेले आहे.